मिरज शहरातील विविध ठिकाणी पोलिसांचे छापे, 30 नशेखोर व्यक्तींना घेतले ताब्यात. नशामुक्त भारत अभियान अंतर्गत मिरज शहर पोलिसांकडून विशेष मोहीम राबवण्यात आली. विविध पथके तयार करून शहरातील विविध भागात छापा टाकून एकूण 30 नशेखोर व्यक्तींना ताब्यात घेऊन मिरज शहर पोलीस ठाण्यात आणण्यात आले. तर त्यांच्यावर दारूबंदी कायद्यानुसार कारवाई करण्यात आली. तर या कारवाई दरम्यान तडीपार करण्यात आलेल्या संशयित ही पोलिसांना मिळून आल्या, त्याला तात्काळ ताब्यात घेऊन त्याच्यावर महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 142 प्रमाणे कारवाई करण्यात आली. सार्वजनिक ठिकाणी दारू पिणाऱ्या मद्यपी व अचानकपणे पोलिसांनी कारवाई सुरू केल्याने नशेखोरांचे व सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करणाऱ्या इसमांचे धाबे दणाणले आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरण चौगुले, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय पुजारी, अण्णासाहेब गादेकर, भैरवनाथ पाटील, पोलीस उपनिरीक्षक सपना अडसूळ शिर्के तसेच पोलीस कर्मचारी यांनी अंमलदार यांनी केले आहे.